हां, हे काय कैवल्य? याला काय म्हणतात?
मिरची तिखट.
मिरची तिखट. शाबाश. ढोबळी मिरची काय आहे?
ढोबळी मिरची.
हे काय?
वांगा.
शाबाश. आणि हे काय आहे?
घाण.
याला कोणती भाजी म्हणतात?
याला त्याला बोर.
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 भेंडीची भाजी.
भेंडीची भाजी.
शाबाश. हे काय?
काकडी.
काकडी. काकडी कोणाला आवडती?
मला.
शाबाश. आणि हे काय?
आणि ते
कशाची भाजी ही?
लंगणाची.
कारलं. काय?
कारलं.
कारलं कसं लागतं?
कारलं कडू.
शाबाश. हां, हे काय आहे?
कोथिंबीर.
अरे वा वा. आणि हे काय?
ती पण कोथिंबीर.
ती शेपूची भाजी.
शेपूची भाजी.
शाबाश. ही ही एक भाजी आपल्याकडे. हे काय आहे?
एक भाजी.
काय म्हणायचं याला?
झाड.
झाड नाही, पालक.
नाही.
काय आहे?
पालक.
शाबाश, पालक आहे. आता अजून भाजी दाखवते बरं का मी तुला. तुला हे माहिती आहे काय सांग बरं.
टोमॅटो.
अरे वा वा, टोमॅटो. शाबाश. आता अजून पण भाजी आहे बरं का आपल्याकडं पिशवीमध्ये. आता मी तुला विचारते, तू सांग बरं का. हां, हे काय आहे?
बटाटा.
शाबाश, बटाटा. हा, आणि हे सगळे काय आहेत?
सगल सग सगल सग सगळे टोमॅटो.
वा वा, टाळ्या वाजवा. शाबाश. आणि ही ही कोणती भाजी आहे बाळा?
ती ती कारल्याची.
<laughs> कारलं तर इथं आहे. याला काय म्हणतात?
डोबी.
फ्लावर.
पालक.
शाबाश, फ्लावर. हां, आणि आता हे सांग बरं, हे काय आहे?
ती पण मिरची.
शाबाश. मिरची कशी लागती?
मिरची तिखट लागती.
खातो का मग तू मिरची?
नको, मिरची तिखट लागत ना.
हो, खायची नसती. आता ही एक भाजी आहे बरं का आपल्याकडे. ही काय सांग बरं.
ती नाही झाली.
तू नाही बघितलेली ना? याला घोसाळं म्हणायचं. काय म्हणायचं?
घोसाळा.
घोसाळ्याचे भजे करतो ना आपण.
हा.
शाबाश. भजे कोणाला आवडतात?
मला.
हा, कैवल्याला. आणि हे काय सगळे मग?
बटाटे.
बटाटे. छान सगळ्या.